मित्रांनो, लग्नाची बेडी या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. आत्तापर्यंत आपण पाहिलं होतं की पिकनिकवरून परत येताना बसचा ब्रेक फेल झाल्यामुळे खूप मोठा अपघात झालेला असतो. तेव्हा राघव एक एक करून सर्वांनाच त्या बसमधून बाहेर काढतो. अर्धी बस दरीत लटकलेली असते तर अर्धी बस ही रस्त्यावर असते. राघवने ती बस एका दोरीच्या साहाय्याने झाडाच्या खोडाला बांधून ठेवलेली असते आणि पुन्हा तशाच प्रकारे बसचा अपघात झाल्यामुळे ज्या अपघातामध्ये सिंधूने विनायकला गमावलं होतं आणि ते पाहून सिंधू ही पूर्णपणे बेशुद्ध पडलेली असते. राघव खूप प्रयत्न करून सिंधूला शुद्धीवर आणतो, परंतु इकडे मधू एकटीच त्या बसमध्ये असते. राघवचं तिच्याकडे अजिबात लक्ष नसतं. तर मधू बसच्या बाहेर येण्याचा प्रयत्न करत असते, परंतु समोर सिंधू आणि राघवचं प्रेम पाहून मधूला तर मोठा धक्काच बसतो. बसच्या खाली न उतरता मधू ही राघव आणि सिंधूकडे पाहतच राहते, कारण तिने कितीही प्रयत्न केले तरीही राघवचं प्रेम फक्त आणि फक्त सिंधूच आहे हे मधूच्या चांगलंच लक्षात आलेलं असतं. आणि तेव्हाच मधूच्या जगण्याची आशा संपते. आता जगून तरी काय फायदा असा विचार करत मधू पुन्हा दरीत लटकलेल्या बसच्या पाठीमागे जाऊन बसते. तर इकडे विनायक विचारतो, बाबा माझी आई कुठे आहे? तेव्हा राघव, सिंधू, विनू आणि सावी सर्वजण मधूला आवाज देत तिला शोधत असतात, कारण त्यांना असं वाटत असतं की मधू ही बसच्या खाली उतरली आणि ती कुठेतरी इथेच आहे. परंतु मधू कुठेच नसल्यामुळे राघव सिंधूला विचारतो, मधू त्या बसमध्ये तर नसेल ना? म्हणून आता राघव पळतच त्या बसच्या जवळ जातो आणि मोठमोठ्याने आवाज देत तो मधूला बसच्या खाली उतरण्यासाठी सांगत असतो. परंतु मधू मात्र बसमध्ये बसूनच खूप रडू लागते. तेव्हाच आता राघवने बसला जी दोरी बांधून ठेवलेली असते ती अर्धी तुटून जाते. तेव्हा ते पाहून राघव अजूनच घाबरतो, त्याला मोठा धक्का बसतो. राघव पळतच त्या झाडाजवळ जातो आणि आपल्या दोन्ही हातांनी सर्व ताकद लावून ती दोरी ओढून धरतो. तर समोरील घडणारा तो प्रसंग पाहून सिंधूला पुन्हा एकदा चक्कर येऊ लागते. त्याच वेळेला राजश्री पळतच तिथे येते. ती सिंधूला सावरत विचारते, तू ठीक तर आहेस ना? तर सिंधू लगेच राघवकडे बोट दाखवते. तेव्हा मधू त्या बसमध्ये बसलेली पाहून राजश्री, रत्नाकर यांच्या तर पायाखालची जमीनच हादरते. त्याच वेळेला इकडे बसला बांधलेली दोरी पूर्णपणे तुटून जाते आणि ती बस दरीत कोसळते, ज्यात मधू बसलेली असते. आणि ते पाहून सर्वजण मधूच्या नावाने हंबरडा फोडतात. दरीत पडून त्या बसचा मोठा स्फोट झालेला असतो. तर इकडे दोरी पकडून राघवचे हात पूर्णपणे रक्तबंबाळ झालेले असतात, परंतु अतोनात प्रयत्न करूनही रत्नपारखींवर हा दुःखाचा डोंगर कोसळलेला असतो. राघव अवाक होऊन त्या दरीकडे पाहतच राहतो. तर दुसरीकडे टीव्हीवर येणारी बस अपघाताची न्यूज पाहून रुक्मिणी काकू तर खूप टेन्शनमध्ये आलेली असते. ती अस्वस्थ झालेली असते.
तेव्हा रुक्मिणी काकू लगेच रिषभला घेऊन त्या बस अपघाताच्या ठिकाणी जाण्यासाठी निघते. तर इकडे आई दरीत पडलेली पाहताच विनायक पळतच त्या दरीकडे जाण्यासाठी निघतो. ते पाहून सर्वांनाच मोठा धक्का बसतो. तेव्हा राघव आणि सिंधू विनायकच्या मागे पळत जातात आणि त्याला घट्ट पकडतात. विनायक रडतच म्हणत असतो की सोडा मला, मला माझ्या आईकडे जायचं आहे. तेव्हा सिंधू विनायकला कसंबसं सावरते. तर राघव म्हणतो, बाबा मला मधूला वाचवायलाच हवं. तेव्हा रत्नाकरसुद्धा राघवला शांत करत म्हणतो, बाळा बस आता पूर्णपणे दरीत कोसळली आहे, त्यामुळे आता प्रयत्न करूनही काही फायदा नाही, मधू जिवंत सापडणार नाही. आणि रत्नाकरचे ते बोलणे ऐकून विनायक रडतच विचारतो, म्हणजे माझी आई हे जग सोडून गेली का? ती कायमचं मला सोडून निघून गेली का? तेव्हा राघव म्हणतो, नाही बाळा, मी तुझ्या आईला काहीच होऊ देणार नाही. म्हणून राघव दरीत उतरू लागतो. तेव्हा रत्नाकर, राजश्री त्याला अडवण्याचा खूप प्रयत्न करत असतात, परंतु राघव मात्र कुणाचं काही न ऐकता मधूचा शोध घेण्यासाठी त्या दरीच्या खाली उतरतो आणि मोठमोठ्याने मधूला आवाज देत तो इकडे तिकडे सगळीकडे मधूचा शोध घेत असतो. तर इकडे सर्वांनाच राघवची काळजी लागून असते. सर्वजण तिथेच दरीच्या कडेला बसून राहतात. त्यानंतर रात्र होते तरीही राघव हा दरीतून वर आलेला नसतो. तेव्हा राजश्री देवाकडे प्रार्थना करत असते. तर विनायक रडतच सिंधूला विचारतो, आईला काही होणार तर नाही ना? ती ठीक तर असेल ना? तेव्हा सिंधू विनायकला समजावते की बाळा, आईला काहीच होणार नाही, बाबा गेले आहेत ना आईला आणण्यासाठी. तोपर्यंत तू थोडं पाणी पिऊन घे बरं, खूप वेळ झाला तू काहीच खाल्लं नाहीये. तेव्हा विनू नकारच देत असतो. त्याच वेळेला राघव हा दरीतून एकटाच वर येतो. तेव्हा सर्वजण राघवला विचारू लागतात की मधू कुठे आहे, तिचा काही तपास लागला का? तेव्हा राघव मात्र शांतपणे उभा असतो. त्याच वेळेला आता रुक्मिणी काकू तिथे येतात. ती राघवला विचारते, सगळं ठीक तर आहे ना? आणि मधुराणी कुठे आहे? ती इथे दिसत का नाही? ती तर तुमच्या सोबतच होती ना? तेव्हा आता राघवच्या डोळ्यांतून अश्रूच्या धारा वाहत असतात. तेव्हा रत्नाकर रुक्मिणीला मधू दरीत पडल्याचं सत्य सांगून टाकतो. तेव्हा ते ऐकून रुक्मिणी काकूच्या पायाखालची जमीनच हादरते. ती म्हणते, हे कसं शक्य आहे? तेव्हा रत्नाकर राघवला समजावत असतो की आपण ना या सत्याचा सामना करायलाच हवा, कारण आपण कितीही प्रयत्न केले तरी मधू नाही सापडणार, कारण इतक्या उंचावरून पडल्यानंतर तिचं जगणं अशक्य आहे. तेव्हा राघवच्या डोळ्यासमोर सारखा तोच तोच क्षण येत असतो. तो म्हणतो, मला मधूला वाचवायलाच हवं बाबा, तिचे माझ्यावर खूप सारे उपकार आहेत. आता जोपर्यंत मधू सापडत नाही ना तोपर्यंत मी मधूचा शोध घेतच राहणार. तर इकडे ऋतुजा म्हणते, जरी मधू सापडली तरी ती जिवंत असेल का? तेव्हा ते ऐकून राघव ऋतुजावर खूपच भडकतो. तेव्हा राजश्री विचारत असते की राघव, सर्वजण बसच्या खाली उतरले, मग मधू एकटीच बसमध्ये काय करत होती? तेव्हा राघव म्हणतो, मला वाटलं मधू खाली उतरली, मी तर सिंधूला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करत होतो. त्यावर आता रुक्मिणी काकू चिडूनच म्हणते, हे सगळं ना या सिंधूमुळे झालं. तू तुझ्या एक्स वाईफला वाचवण्याचा प्रयत्न करत होता आणि मधूकडे तू साधं लक्षसुद्धा दिलं नाहीस आणि म्हणूनच मधू बसमध्ये बसून राहिली. तिला हे सगळं नाही सहन झालं, कारण तू अशा कठीण प्रसंगीसुद्धा मधूला इग्नोर केलंस. आणि तसंही मधू जिवंत असो किंवा नसो तुला काय फरक पडतो? तुला तर फक्त सिंधूच दिसते आणि ती बिचारी मधू फक्त तुझ्यासाठी सगळं काही करत होती, जगत होती. निदान तू तिच्या उपकाराची तरी परतफेड करायला हवी होतीस ना? राघव, अरे तू एवढा बेजबाबदार कसा होऊ शकतोस? म्हणून आता काकू राघववर खूपच भडकते आणि सिंधूकडे बोट दाखवत म्हणते की या पालथ्या पायाच्या बाईमुळे अजून आपल्या घरातील कुणाकुणाला त्यांचा जीव गमवावा लागणार आहे काय माहिती. मधूच्या जीवाचं काही बरं वाईट झालं ना तर त्याला जबाबदार ही सिंधू असेल आणि तिच्यासोबत तू सुद्धा. तुम्ही दोघेजण मधूच्या मृत्यूला जबाबदार आहात. म्हणून काकू घाणेरडे आरोप सिंधू आणि राघववर करत असते. तेव्हा राघव मोठ्यानेच ओरडून सांगतो, मधू जिवंत आहे, तिला काहीच झालं नाहीये. तर विनायक रडतच राघवला विचारतो, बाबा तुम्ही आईला वाचवण्यासाठी दरीत उतरला होतात ना, मग माझी आई कुठे आहे? ती तुमच्यासोबत का नाही आली? म्हणून विनायक हंबरडा फोडत रडत असतो. ते पाहून सावी सिंधूला म्हणते, आई तू काहीतरी कर ना, विनूदादा किती रडत आहे, मला त्याची ही अवस्था नाही बघवत. तर सिंधू विनूला समजावते आणि कसंबसं त्याला थोडंसं पाणी पाजते. तेवढ्यात आता पोलिसांची एक टीम तिथे येते. तेव्हा इन्स्पेक्टर राघवला सांगतात की आम्ही सगळीकडे शोध घेतला, परंतु मधुराणीचा कुठेही तपास लागला नाही. राघव विचारतो, तुम्हाला एखादी डेड बॉडी पण सापडली नाही का? त्यावर आता पोलीस सांगतात की नाही आणि सर्वांना मोठा धक्काच बसतो. तर आता या बस अपघातामध्ये मधूचा मृत्यू झाला का ते पाहणं खूपच रोमांचक ठरेल. पुढील भागांच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.